मराठी रंगभूमीवर पहिलं पाऊल टाकणाऱ्या, अनेक हिंदी मराठी मालिकांतून प्रेक्षकांच्या हृदयात घर करणाऱ्या आणि आपल्या साधेपणाने सगळ्यांची मने जिंकणारी अभिनेत्री प्रिया मराठेचे वयाच्या अडतिसाव्या वर्षी कर्करोगाने निधन झाले. तिच्या जाण्याने संपूर्ण कलाविश्व स्तब्ध झालंय. प्रियाच्या सहकलाकारांनी सोशल मीडियावरून तिच्या आठवणींना उजाळा दिला असून प्रत्येक पोस्ट मन हेलावून टाकणारी आहे. फक्त मराठी सिनेसृष्टीत नव्हे तर हिंदीमधील कलाकारांनीसुद्धा भावूक पोस्ट टाकल्या आहेत. हिंदी मालिकेतील अभिनेता अनुराग शर्मासुद्धा प्रिया मराठेबाबत व्यक्त झालाय. हे अविश्वसनीय आहे. आज आम्हाला हृदय पिळवून टाकणारी बातमी मिळाली. मी खरोखरच एक सुंदर व्यक्ती, हुशार कलाकार आणि एक मित्र गमावलाय. तुझ्याबरोबर घालवलेल्या हजारो आठवणी सध्या माझ्या मनात फिरत आहेत, पण माझे हात थरथरत आहेत. एकत्र काम करण्याच्या आठवणी नेहमीच आठवणीत राहतील. प्रिया मराठेसोबत स्क्रीन शेअर करणे हा माझा सन्मान होता. ती एक प्रेमळ आणि उदार व्यक्ती होती, जिचे हास्य कधीही विसरणार नाही. रेस्ट इन पीस मेरे दोस्त priya marathe. प्रिया मराठेच्या अकाली जाण्याने अनेकांचे अश्रू अनावर झाले. सिनेसृष्टीतील सहकलाकारांसाठी आणि तिच्या चाहत्यांसाठी ही जखम कधीच भरून न निघणारी आहे. प्रिया, तू कायम आठवणीत राहशील. असं म्हणत अनुराग शर्माने ही भावूक पोस्ट शेअर केली आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.